शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, तीन सप्टेंबर दुपारची वेळ झाली शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर सांगणार आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सर्वत्र सारखे बाजारभाव नाही, काही बाजार समितीमध्ये वाढून आहे तर काही बाजार समितीमध्ये कमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्वच बाजार समिती कव्हर केलेल्या आहे. मित्रांनो, अकलूज बाजार समिती दोनशे पंचवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर दोन हजार तीनशे बासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी बाराशे पन्नास हा जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी चार हजार चारशे एकोणतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण एक हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा एकशे बासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कराड हलवा जातीचा कांदा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर लाल कांदा सोळाशे रुपये हा जास्तीत जास्त भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा दोन हजार तीनशे त्रेपन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा तेरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मंगळवेढा लोकल कांदा सत्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कल्याण नंबर एक जातीचा कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. कल्याण नंबर दोनचा कांदा तीन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा बाराशे वीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, येवला उन्हाळी कांदा सात हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे शहाऐंशी रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा चार हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा बारा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे एक रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंधराशे रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा अठरा हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा चार हजार नऊशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेराशे चाळीसचा दर मिळताना दिसत आहे. भुसावळ बाजार समिती उन्हाळी कांदा सत्तावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बाराशेचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देवळा उन्हाळी कांदा सहा हजार आठशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे पंचवीसचा भाव मिळताना दिसत आहे. नक्की लाईक्स करा.